नमस्कार मित्रांनो, मी doctor Tushar Mhapankar, E N T surgeon. हल्ली लहान मुलांमध्ये totrepana ही ॲक्च्युली भेडसावणारी समस्या होत चालली आहे. ह्याची खूप कारणं आहेत आणि ते आपल्याला नक्कीच का दूर करता येतील. आता totrepana म्हणजे काय ते लक्षात ठेवा. बोलताना का अडखळत बोललं म्हणजे काय की जर समजा तुम्हाला काय तलवार म्हणायचं आहे तर त त त त त त तलवार म्हणजे एक शब्द कंटिन्युअस बोलणं ते अडखळणं, किंवा लाँग पॉज घेणं, सकाळ, आलं लक्षात, त्याला म्हणतात totrepana. आणि बोबडेपणा जो असतो का तो वेगळा आहे. बोबडेपणा म्हणजे कसं असतं हा की रचं ल होणं, शचं च होणं. म्हणजे आता तलवार म्हणायचं आहे तर तलवाल, आलं लक्षात. श्याम म्हणायचं आहे तर चाम, तर तो बोबडेपणा आणि हा totrepana वेगळा. आता हा totrepana का होतो ते लक्षात घ्या. का जनरली लहानपणी हा जो totrepana असतो हा जनरली एक तीन ते सहा वर्षांच्या मुलामध्ये खूप कॉमन असतो आणि मग तो वाढत जातो. जर समजा त्याला जर समजा का वेळीच इलाज केला नाही तर तो वाढत जातो. विशेष करून मुलांमध्ये ह्याचं प्रमाण अधिक प्रमाणात आढळतं का मुलींपेक्षा, का ते माहीत नाही अजून, पण मुलांमध्ये ह्याचं प्रमाण अतिशय जास्त आहे. त्याच्यानंतर ह्याची कारणं आहेत ते तुम्हाला कारणं सांगतो. आता कसं असतं की या तोतरेपणामध्ये ऑर्गॅनिक डिफेक्ट काय नसतो, म्हणजे यांची जीभ चांगली असते, की जिभेची हालचाल व्यवस्थित असते, टाळूची हालचाल व्यवस्थित असते, सगळं व्यवस्थित असतं. म्हणजे ह्याच्यामध्ये आजार काही नसतो. ह्याच्यामध्ये काय असतं, ह्याच्यामध्ये त्या मुलाला काहीतरी मानसिक धक्का पोचलेला असतो, लहान लहान गोष्टीवरून मानसिक धक्का. मी तुम्हाला सांगणार आहे ते काय होतं ते. आता कसं होतं, जर समजा का तो शाळेमध्ये जात असला लहानपणी, त्याला जर समजा टीचर काही ओरडल्या किंवा काही मुलांनी त्याला काहीतरी हिणवलं किंवा मुलांनी चिडवलं किंवा आपल्या स्वतःच्या घरात आई वडील चिकार भांडणं करतायत, त्या परिस्थितीमध्ये मुलाला एक प्रकारचा स्ट्रेस येतो आणि मग हे असं का तोतरेपणाचं चालू होतो. अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे लहान मुलं इतरांचं का अनुकरण करतात. हल्ली लहान मुलं टी व्ही बघतात, मोबाईल बघत असतात, कार्टून बघत असतात. तुम्हाला मी एक सांगू की हल्ली क बऱ्याचशा प्रोग्राममध्ये विनोदी पात्र हे प तोतरं दाखवलं जातं. अहो तेच काय हो, हल्ली कार्टूनसुद्धा अडखळत बोलतात आणि ते सगळं मुलं बघितल्यानंतर मुलांच्या मनावर एक प्रकारचा नकळत परिणाम होतो आणि तीसुद्धा मुलं त्याप्रमाणेच बोलायला लागतात.
तर एक लक्षात ठेवा की जर समजा तुम्ही तुमच्या मुलांना जर आपले हे असे प्रोग्राम बघताना कदा बघितलं तर त्यांना लगेच त्याच्यापासून परावृत्त करा, कळलं? आणि मी निर्मात्यांना तर मी अतिशय हात जोडून नम्र विनंती करेन की बाबारो, कोणतंही पात्र, विनोदी पात्र किंवा विनोद निर्माण करण्यासाठी का तोत्र पात्र का पात्र वापरू नका. ह्याचं कारण असं असतं की ते सगळं पात्र ऐकून लहान मुलं तीसुद्धा त्याचं अनुकरण करतात. तर प्लीज आता हे जेव्हा मूल का तोत्र बोलतो ते का तेव्हा काय होतं बघा. सर्वप्रथम त्याला एक प्रकारची भावना निर्माण होते की हा की आपल्या सभोवतालचे लोक त्याच्याकडे बघतायत, त्याला एक प्रकारचा गिल्ट वाटायला लागतं. मग तो ते व्यंग का लपवायचा प्रयत्न करतो. लपवायचा प्रयत्न म्हणजे काय करतो का तो बोलताना असा हात तोंडावर ठेवून बोलणार, खाली बघून बोलणार, का जेणेकरून त्याचं मग तोंड दिसलं नाही पाहिजे. नंतर त्याचे you know बोलताना सगळी हात मुठी वगैरे असे का नेकच्या मसल, चेहऱ्याच्या मसल अशा टाईट घट्ट करून बोलतो. त्याचा श्वास वर खाली होतो, धाप लागते, हे सगळे प्रकार त्याचे चालू होतात. त्याच्यानंतर त्याला हळूहळू का तो शाळेत जसं जातो तशी किती मुलं असतात का ती त्याला चिडवायला लागतात, हिणवायला लागतात. आणि नंतर हा प्रकार जो आहे का तो वाढतच जातो. त्याला एक प्रकारचा न्यूनगंड होतो, एक शरम वाटायला लागते. ह्याच्यामध्ये पेरेंट्सचा रोल अतिशय महत्त्वाचा असतो आणि ऑफकोर्स आपलाही रोल की इतरांचा सुद्धा रोल जो असतो तो हा तो अतिशय महत्त्वाचा असतो. आता ह्याच्यासाठी काय करावं, एक गोष्ट लक्षात ठेवायची की हा ॲक्च्युली एक प्रकारचा मानसिक व्यंग आहे, हा कोणताही आजार नाही आहे, हा एक प्रकारचा मानसिक व्यंग आहे आणि ते पूर्णतः जाऊ शकतं आणि ते घालवायलाच हवं. आता याच्याकरता काय करतात, त्या त्या मुलांसाठी आधी सुरुवातीला स्पीच थेरपी म्हणून एक प्रकार असतो, त्यात त्याला का ते शिकवलं जातं की आरामात शांतपणे बोलणं वगैरे वगैरे. बऱ्याच वेळी त्याच्यामध्ये स्पीच थेरपीमध्ये काही अशा ट्रिक वापरतात का डोक्यावर हात ठेवून बोल, गाल असे खेचून बोल, म्हणजे it is just a mind diversion. हा माइंड त्याचं इथे गेलं की नंतर तो आपणच चांगला बोलायला लागतो, पण it is just a mind diversion. ह्याच्यानंतर मग ब्रिदिंग एक्सरसाइज, त्यांना एक सांगायचं की अतिशय हळूवारपणे बोला आणि शांतपणे बोला.
त्या त्या मुलांनी अगदी हळू आणि शांतपणे बोललं पाहिजे. एक सेंटेन्स आरामात, का तुटक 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 बोललो, आरामात बोलायचं शांतपणे, म्हणजे त्यांचा कॉन्फिडन्स जो असतो तो त्यांचा परत येईल. ह्याच्यामध्ये एक फॅमिलीचा रोल जो असतो तो अतिशय महत्त्वाचा असतो. त्या त्या फॅमिलीने त्या त्या मुलांना समजून घेतलं पाहिजे, त्या मुलांशी नीट बोललं पाहिजे. फॅमिलीमध्ये काही भांडणं, त्रास काही असलं तर ते मुलाच्या समोर नको, मुलापासून दूर ठेवायचं, हे लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचं आहे. त्या मुलांबरोबर संवाद साधायला पाहिजे पालकांनी. एक गोष्ट लक्षात ठेवायची की कोणतीही व्यक्ती, का भले ते मूल असून दे किंवा मोठी व्यक्ती असून दे, जर समजा ते एक अडखळत बोलत असेल तर त्याला त्याचं बोलणं पूर्ण करू द्यावं. लोक काय करतात, हां हां बस बस बस, कळलं कळलं मला कळलं मला. आता समोरची व्यक्ती अडखळत बोलते कारण त्याला काय सांगतात, बस बस बस, हां मला कळलं. कसं कधीही करू नका. आहेसा केल्यामुळे त्या व्यक्तीचा का जो आत्मविश्वास असतो हा तो खाली जातो. आलं लक्षात का? तो कमी होतो आत्मविश्वास. त्याच्यानंतर त्याला का पटापट बोलायला सांगू नका की बाबा अरे चल चल बोल बोल पटापट बोल, का जे काय सांगायचं ते सांग पटपट आणि चल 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 बाबा पुढे, असं कधीच करू नका. घरचं वातावरण जे असेल ते नेहमी अगदी आनंदित ठेवा. लहान मूल का जेव्हा तुम्हाला काही सांगते आणि हा त्याचं अडखळत बोलतंय का त्याला बोलून दे आणि त्याला सांग बोल बोल आरामात बोल. आणि मेन म्हणजे त्याच्याशी I to eye contact ठेवून बोलायचं. तुम्ही इथे कुठे बघताय आणि ते मूल बोलतंय असं काही काही करू नका. त्या मुलाचा का जो कॉन्फिडन्स आहे तो वाढवा. त्यांच्याशी जास्तीत जास्त संवाद साधायचा प्रयत्न करा. त्याच्याबरोबर खेळा, त्याच्याबरोबर त्याच्या त्या जेवणाबद्दल, का दिनचर्येबद्दल, ब शाळेबद्दल त्यांना विचारा आणि त्यांना सांगा की अरे काही प्रॉब्लेम नाही, अगदी आरामात बोल, अगदी खांद्यावर हात ठेवून त्यांना सांगायचं. त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यामुळे काय त्या व्यक्तीचा जो आत्मविश्वास असतो का तो उंचावतो आणि हे सगळं का totrepana निघून जातो. आणि त्याला काय सांगायचं, एक गोष्ट लक्षात ठेवा मुलांमध्ये, की त्या मुलांना आधी आपल्या फॅमिलीतल्या लोकांच्या समोर काही बोलायला सांगायचं. आई वडील असतील आणि कोण असतील, बोल. ते बोलल्यानंतर हळू का दोनचे तीन लोकांसमोर, हां मग चार लोकांच्या समोर, मग असं असं करता करता दहा लोकांसमोर, आणि मग बघा का बोलून पाऊस पडेल ते मूल. तर हे असं आहे. त्यामुळे या सर्व लोकांशी अतिशय का प्रेमाने वागा, त्यांना हिणवू नका, हसू नका. चला तर आपण आज आपण असा एक का दृढ निश्चय करूया की आपण की जे कोणी व्यक्ती अडखळत बोलत आहेत का त्यांना सहाय्य करू, त्यांचा आत्मविश्वास आपण बळावू, उंच करू आणि त्यांना का त्यांच्या जीवनामध्ये एक प्रकारचा आनंद भरू. God will bless you. धन्यवाद.